MavalSatya live bulletin, परिपूर्ण सत्यता.
मी रामदास वाडेकर. तळेगाव दाभाडे शहर पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी अतुल पवार यांची बिनविरोध निवड निवड करण्यात आली. ज्येष्ठ पत्रकार सुरेश साकोळकर, ज्येष्ठ पत्रकार सोनबा गोपाळे, बी एम बसे, सुनील वाळुंज, प्रभाकर तुमकर, तात्यासाहेब धांडे यासह अन्य पत्रकार या बैठकीस उपस्थित होते.
शहर पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी अतुल पवार हे आज झालेल्या सभेत बिनविरोध निवडून आलेले आहेत. यापूर्वीचे अध्यक्ष मनोहर दाभाडे यांनी त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे राजीनामा दिलेला होता. रिक्त झालेल्या पदावर अतुलजी पवार यांची आज सर्वानुमते या ठिकाणी झालेल्या सभेत बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. सर्व
तळेगाव दाभाडे शहर पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांपैकी माजी अध्यक्ष मनोहर दाभाडे यांनी काही वैयक्तिक कारणास्तव दिलेल्या राजीनाम्याच्या रिक्त पदावर आमच्या संघाच्या वतीने संघाचे संस्थापक सुरेशजी साखवळकर, सचिव सोनबा गोपाळे गुरुजी, ज्येष्ठ सर्व सदस्य त्यामध्ये बी एम भसे सर, सुनील वाळुंज आणि इतर सर्वच आणि माझ्याशी आणि माझ्यावर सगळ्यांचा असलेला विश्वास या विश्वासावर त्यांनी मला आज ह्या बहुमान दिला. येत्या कार्यकाळात त्यांच्या सूचना आणि संघटनेच्या ध्येयधोरणांवरती चालण्याचा माझा पूर्णपणे संकल्प असेल.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.